पौर्णिमेच्या रात्री केलेले उपाय फलदायी का असतात? कारण पौर्णिमेची रात्र ही चंद्राच्या पूर्ण तेजाची रात्र असते. या दिवशी चंद्र आपल्या सर्व सोळा कलांसह पूर्ण होतो आणि त्याची शुभ, सौम्य व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात प्रकट होते. म्हणूनच या रात्री केलेले उपाय, जप, साधना, दान किंवा पूजन जलद फल देणारे आणि अत्यंत प्रभावी ठरतात. असेच काही कारणे आपण समजून घेणार आहोत. चंद्राच्या पूर्ण ऊर्जेचा प्रभाव. पौर्णिमेला चंद्राची किरणे मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करतात. त्यामुळे त्या ऊर्जेत केलेली कोणतीही साधना किंवा प्रार्थना अधिक प्रभावी ठरते. मनाची स्थिरता वाढते. या दिवशी मनातील चंचलता कमी होते आणि विचार स्पष्ट होतात. त्यामुळे केलेला संकल्प किंवा उपाय मनापासून होत असल्याने त्याचे फळ लवकर मिळते. जलतत्व बळकट होते. चंद्र जलतत्वाचा अधिपती आहे. पौर्णिमेच्या रात्री हे तत्व सक्रिय असते. त्यामुळे स्नान, अर्घ, पाणी किंवा दूध अर्पण करणे शुभ व फलदायी मानले जाते. लक्ष्मी आणि शांतीचे प्रतीक. चंद्र हा शीतलता आणि संपत्तीचा कारक आहे. म्हणून पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन, धनप्राप्ती उपाय, आरोग्य साधना विशेष फलदायी ठरतात. निसर्गाशी समरसता. चंद्राची पूर्ण प्रकाशमानता निसर्गातील सकारात्मक शक्तींना जागृत करते. त्या शक्तींच्या सहवासात केल्या जाणाऱ्या कृतींना दैवी साहाय्य मिळते. सोपं सांगायचं झालं तर पौर्णिमेच्या रात्री विश्वातील सकारात्मक कंपन सर्वाधिक प्रमाणात सक्रिय असतात. त्यावेळी केलेला प्रत्येक शुभ विचार, प्रार्थना आणि उपाय दुप्पट वेगाने फळ देतो. पौर्णिमेची रात्र ही चंद्रशक्तीच्या तेजाने भरलेली असते. या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण कलांनी तेजस्वी असतो. त्यामुळे या रात्री केलेले मंत्र, जप, व्रत, दान आणि उपाय अधिक फलदायी ठरतात. चंद्राच्या ऊर्जेमुळे मन शांत, विचार स्थिर आणि इच्छाशक्ती प्रबळ होते. म्हणूनच अनेक साधना, लक्ष्मीपूजन, आरोग्यवर्धक आणि समृद्धी देणारे उपाय पौर्णिमेलाच करण्यास सांगितले गेले आहे. असेच काही चाळीस आणि फलदायी उपाय आज आपण पाहणार आहोत. पौर्णिमेच्या रात्री करायचे चाळीस फलदायी उपाय. चंद्रदेवांना दूध अर्पण करा. गंगाजलाने स्नान करा. लक्ष्मी मातेचा श्री बीज मंत्र जपा. चांदीच्या पात्रात पाणी ठेवा आणि चंद्राला अर्पण करा. घरात शुभ धूप लावा. तुळशीला पाणी अर्पण करा. गरिबांना गोड पदार्थ वाटा. लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर दिवा लावा. आपल्या आई वडिलांना नमस्कार करा. पांढरे वस्त्र धारण करा. चंद्रप्रकाशात ध्यान करा.
पाण्यात थोडे दूध मिसळून चंद्राला अर्घ्य द्या. रौप्य धारण करा. हळद कुंकवाने देवीची पूजा करा. शंखनाद करा. घरात शुद्ध वातावरण ठेवा. चंद्राच्या दिशेने काच व पाणी ठेवू नका. पाण्याने पौर्णिमेच्या दिवशी अंग शुद्ध करा. देवी लक्ष्मीला कमळ फूल अर्पण करा. स्फटिक माळेने जप करा. आपल्या मनातील वाईट विचार चंद्रासमोर सोडा. रात्री दुधाचे सेवन करा. चंद्राला अर्घ्य देताना ओम सोम सोमाय नमः म्हणा. घरातील नकारात्मक वस्तू बाहेर काढा. आपल्या घरातील उत्तर दिशा स्वच्छ ठेवा. पौर्णिमेला व्रत ठेवा. चंद्राला आरती दाखवा. मनातली इच्छा प्रामाणिकपणे मांडा. दुधात साखर घालून ब्राह्मणाला द्या. वृद्धांना वस्त्रदान करा. लक्ष्मीच्या पायाशी नाणे ठेवा. झोपण्यापूर्वी चंद्राकडे पहा आणि कृतज्ञता व्यक्त करा. घरात ओम चंद्राय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पांढऱ्या फुलांनी पूजन करा. लक्ष्मीपूजनानंतर प्रसाद वाटा. आपल्या कुटुंबासाठी मंगल कामना करा. पाण्यात चांदीचा तुकडा ठेवा आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी वापरा. चंद्रप्रकाशात नारळ ठेवून सकाळी नदीत विसर्जित करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. रात्री झोपण्यापूर्वी शांतीचा संकल्प करा. पौर्णिमेचे हे उपाय जर तुम्ही केले तर हे चमत्कारिक फायदे होतात. मानसिक शांती आणि स्थैर्य प्राप्त होते. मनातील ताणतणाव कमी होतो. धनप्राप्तीच्या संधी वाढतात. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आरोग्य सुधारते. नातेसंबंधामध्ये एकता वाढते. देवी लक्ष्मीची कृपा लाभते. चंद्र तत्व संतुलित राहते. मनोकामना पूर्ण होतात. जीवनात आनंद आणि समाधान वाढते. पौर्णिमेची रात्र ही केवळ चंद्रदर्शनाची नाही, तर आत्मदर्शनाची संधी असते. श्रद्धेने केलेला प्रत्येक उपाय आपले भाग्य उजळवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.